काय माझ्या मागे काय जबरदस्त फ्लो आहे पाण्याचा. मला मी दिसतोय की माहीत नाही, कारण कॅमेऱ्यावरती सगळं ड्यू जमा झाला असणार. कॅमेऱ्याची हालत बघा काय झाली आहे ती. तरी पण ठीक आहे, माझा रुमाल आहे, त्यांना पुसावा लागेल lens. Hi guys, good afternoon and welcome back to the another video. दुपारचे 2 वाजले आणि आता मी चाललो आहे जरा फिरायला धबधब्यावरती. माझ्या मागे मित्र दिसतोय तुम्हाला. आम्ही दोघेच चाललो आहोत, बाकी कोण रेडी नाही आहेत, म्हणजे कोणाला सुट्टी नाही आहे. आम्हाला दोघांना तर सुट्टी आहे. बघूया, खूप दिवस झाले कुठे बाहेर गेलो नाही, म्हणून आता चाललो आहे. मोटरसायकल आहे भाऊंची आपल्या नवीनच, बघूया तिला जरा फिरवतो. रनिंग कमी असणार तिथे, मला वाटतं 1000 पण झाली नसेल. मग आता म्हटलं जरा लॉंग ड्राईव्ह मारूया. व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेनच पुढे कुठे जातोय ते, तोपर्यंत कीप वॉचिंग. तरी बहुतेक किती फिरवलं रे, जास्त नाही, 1354, 1000 क्रॉस मारलं. ठीक आहे, आता बघूया जाऊन किती रनिंग होतं ते. साधारण 1500 किलोमीटर जायचं आहे, प्रवास करायचा आहे. आता जाताना हा गाडी चालवतो आहे, नंतर मीच गाडी घेईन कणकवलीत गेल्यावरती. अजून हायवेला आलो आहे, जायच्या आधी एकदा टायर प्रेशर चेक करतो, कारण गाडी पळाली पाहिजे. ओके गाईज, सो आता मी घेतला आहे चार्ज आणि हेल्मेट आपण आहे. बऱ्याच वेळानंतर मला वाटतं अर्धा पाऊण तास झाला आम्हाला, जरा शोधाशोध पण करावी लागली, एक्झॅक्टली माहीत नव्हतं, त्यामुळे जरा विचारत यावं लागलं. आणि आता पोहोचलो आहे, जातो आहे वरती. मला वाटतं अजून 2 मिनटावर आहे, पोहोचतो आम्ही लगेच. पुढे 10-15 मिनटं आमची एक्स्ट्रा गेली, बाकी आम्ही पोहोचलो आहे. तुम्ही बघू शकता समोरून, हो हो जबरदस्त, ओ हो हो. तर गाईज आता आम्ही वरती आलो आहेत आणि या धबधब्याच्या दोन्ही साईडला एकदम घनदाट अशी झाडी आहे आणि आज जरा पाऊस पण जास्त होता, त्यामुळे पाण्याचा फ्लो पण जास्त आहे. पाण्याचा फ्लो एवढा जास्त आहे की आम्ही आता इथे उभं रेनकोट घालून उभं राहावं लागलं आहे, कारण पूर्ण भिजायला होतं आहे. तर पूर्ण भिजला आहे वरून खाली, खालून वर. आणि हा बघा धबधबा, अजून 2 मिनटं जरी मी मोबाईल असा ठेवला तर सगळा ड्यू तर कॅमेऱ्यावरती जमा होईल. आणि याच्यापेक्षा जर पुढे गेलो तर मोबाईल भिजलाच समजा, पुढे जायलाच नको आहे, पूर्ण स्लिपरी एरिया आहे सगळा. तरी पण तुमच्यासाठी एवढंच जातो, 2 पावलं अजून. तिथूनच तुम्ही एन्जॉय करा, कारण जबरदस्त आवाज आहे. माझ्या आवाजापेक्षा पाण्याचा आणि हवेचाच आवाज आहे. खूप उंचावरून कोसळतो याचा, खाली नाही राहू शकत पाण्याच्या खाली. हो हो हो, झाला कॅमेरा जाम झालाय, जातो मागे. हो हो, काय गाईज, हे बघा पॅन्ट भिजली, पूर्ण पॅन्ट भिजली, पुढे जायलाच नको. इथपर्यंत गेलेलो मी, पण काय फायदा नाही, पूर्ण कपडे भिजणार. यापेक्षा मी पुढे नाही जाऊ शकत. ते घ्यायची की लांबचीच गोष्ट, उभा राहिला तरी जाऊन दे, ठीक आहे. काय वलावलाव झालं सगळं, आता जाऊन दे, काहीच करू शकत नाही. तिकडे साला कॅमेरा जाम होतोय आणि याला फोटो पाहिजे. फोटो मारू, फोटो मारू, काय फोटो मारू? कॅमेऱ्याची हालत बघा काय झाली आहे ती. तरी पण ठीक आहे, माझा रुमाल आहे, त्यांना पुसावा लागेल लेन्स. हो, तर काय तिकडे वरती गर्दी नाही, कोण जास्त लोक पण नाही आहेत, पण पाऊसच तसा आहे. पाऊस म्हणजे पाणीच तसं बरंच आहे की काय सांगू. बाकी आता पाऊस भरत आला आहे, मी चाललो आहे खाली. खाली गेल्यावर तुम्हाला दाखवतो देऊळ वगैरे. बाकी जास्त वेळ तरी थांबू शकत नाही, कारण मोबाईल भिजला आहे, हा पण आणि तो पण, त्याचा पण, त्याचा तर खूपच भिजला आहे, त्याच्यापेक्षा माझा भिजला आहे. पण बघूया, माझा पाणी जास्त वेळ बर्दाश्त नाही करू शकणार, काय होतं नाही, नाहीतर झाला धबधबा अंगलट येईल, बाकी काय नाही. चला जाऊया खाली, बाकी जास्त वेळ नाही लावणार इथे, कारण घरी पण जायचं आहे. 1 तास राहिला आहे, 6, 6:30 पासून घरी जायला पाहिजे. बघू, ऑलरेडी येताना उशीर झाला आहे, त्यामुळे जाताना आता काय होतं ते बघू. मला वाटत नाही जाताना जास्त वेळ लागेल, जाईल. ठीक आहे, पाऊस येतोय. धबधब्यावरून आलो आहे खाली आणि ते बाजूलाच आहे देऊळ आणि या देवळाच्या दोन्ही साईडला हा एक छोटासा ओळ आहे इकडे, हा एक छोटासा ओळ आहे आणि त्या साईडला पूर्ण धबधब्याचंच पाणी जातं त्या साईडून. म्हणजे अशा दोन धबधब्यांच्या मध्ये असं देऊळ आहे. चला जाऊया आतमध्ये आणि बघूया. आता आम्ही आलो आहे धबधब्यावरून खाली आणि इकडे आहे व्याघ्रेश्वर मंदिर. माझ्यासमोर आहे व्याघ्रेश्वर मंदिर आणि काम चालू आहे मला वाटतं देवळाचं. ते समोरच विहीर आहे वाटतं, छोटीशी बावडी. बघतो कितपत भरली आहे ती, त्यानंतर मंदिरात जाऊ. हो हो, भरली आहे बऱ्यापैकी. तर गाईज मंदिराच्या आतमध्ये आलो आहे आणि मंदिराचं काम चालू आहे वाटतं बहुतेक. तोपर्यंत दर्शन घेतो आणि मग जातो, कारण पाऊस काय थांबत नाही अजिबात. मला वाटतं काही इकडेच आहे, आपल्याकडे नाही, काय समजत नाही. बघूया. वेल गाईज, हा व्हिडिओ बहुतेक मी आता इथेच एंड करतो आहे, कारण बॅटरी पण डाऊन होत आली आहे माझी. नेहमीच होते बॅटरी डाऊन, काही नाही, कारण चार्जिंग करायलाच मला भेटलं नाही. ठीक आहे, नेक्स्ट टाईम बघू. यावर्षीचा मला वाटतं पहिला आणि शेवटचा waterfall असेल. आता मला वाटत नाही मी कुठे जाईन व्हिजिट करायला, कारण पावसाचीच वाट बघत होतो. 15 दिवस पाऊस नव्हता आणि आज जरा कालपासून 2 वेळा 2 दिवस पडतो आहे. म्हणून म्हटलं जरा जाऊन येऊया. बरं झालं आलो तो, पण परत यायला भेटेल का माहीत नाही. ठीक आहे, तुम्ही कधी आलात तर नक्की व्हिजिट करा. बाकी या व्हिडिओ मी इथे एंड करतो आहे. फोटो वगैरे काढायचे आहेत, बघूया जमलं तर काढू, कारण पाऊस आहे, मला वाटत नाही जमतील असे, कारण माझ्या मोबाईलची बॅटरी तर डाऊनच झाली आहे. बाकी याच्या मोबाईलमध्ये बॅटरी कितपत आहे? आहे रे किती आहे? थोडीफार असेल, जेवढी असेल बघू, जास्त वेळ घेत नाही. वाजले किती रे?
5 वाजले.
5, 6, 6:30, 7पर्यंत तरी घरी पोचलं पाहिजे. 50 एक किलोमीटर आहे. ठीक आहे, भेटू नक्की पुढच्या व्लॉगमध्ये, बहुतेक गणपतीलाच. तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.